नमस्कार मंडळी, कोल्हापुरी मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी हॉटेलसारखा स्वादिष्ट पनीर मसाला बनवणार आहोत. ही रेसिपी एकदम सोपी आणि झटपट आहे, शिवाय कमीत कमी साहित्यामध्ये बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करायचं राहूनच जातं हां, तर सबस्क्राईब नक्की करा, कारण यामुळेच नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचविण्याची प्रेरणा मला मिळत असते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या चमचमीत आणि स्वादिष्ट अशा रेसिपीला. तर त्यासाठी इथे आपण पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम मऊ सॉफ्ट असं पनीर घेतलेलं आहे. त्याचे चौकोनी असे तुकडे करून घेतले. याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आणि त्याचबरोबर अगदी किंचित थोडंसं मीठ घालूया. हे मसाले पनीरच्या तुकड्यांना छान असे चोळून घेऊया, म्हणजे पनीरमध्ये या मसाल्यांची चव अगदी छान उतरेल आणि आपला जो पनीर मसाला आहे तो छान लागेल. तर ही स्टेप इथे आपल्याला करायची आहे. सगळे मसाले पनीरला छान असे चोळून घेऊ. आता हे पनीर आपल्याला साईडला एका ठेवून द्यायचं आहे. आता ग्रेव्हीची तयारी करूया. त्याच्यासाठी इथे चार मध्यम आकाराचे कांदे घेतले, त्याचबरोबर चार मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, एक इंच आल्याचा तुकडा आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. सगळे मसाले एकत्र बारीक न करता आपण कांदा, आलं आणि लसूण हे पहिल्यांदा बारीक करणार आहोत. याच्याऐवजी तुम्ही चिरून पण घेऊ शकता कांदा आणि टोमॅटो, पण आपल्याला ही ग्रेव्ही झटपट बनवायची आहे ना, म्हणून त्याच्यासाठी आपण ही ट्रिक वापरलेली आहे. तर सगळ्यात अगोदर कांदा आणि आलं लसूण बारीक करून घेऊ. एकदम छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊ. तर कांद्याची छान पेस्ट तयार झाली. आता इकडे टोमॅटोची सुद्धा तशाच पद्धतीने बारीक अशी पेस्ट बनवून घेऊया. तर बघा, टोमॅटोची सुद्धा छान अशी पेस्ट करून घेतली. कांदा टोमॅटो दोन्हीसुद्धा आपला इथे तयार आहे. त्याचबरोबर पनीरला जे आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं ते सुद्धा छान असं मॅरिनेशन झालेलं आहे. सगळ्या गोष्टी एकत्र करून घेऊया, म्हणजे मग आपल्याला फोडणी पटपट करता येते. तर इतर काही गोष्टी आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत, म्हणजे हॉटेलसारखी मस्त अशी ही भाजी तयार होईल. त्याच्यासाठी ढोबळ्या मिरचीचे चौकोनी असे तुकडे घेतले, त्याचबरोबर कांद्याचे सुद्धा फोडून चौकोनी तुकडे करून घेतले आणि त्याचबरोबर अर्धी वाटी फ्रोझन मटार आपण इथे घेतलेला आहे. कढई तापत ठेवून त्याच्यामध्ये तेल घालूया. जे तेल आपल्याला छान कडकडीत असं तापवून घ्यायचं आहे.
तर इथे तेल छान तापलं. आता याच्यामध्ये कांदा जो फोडून घेतलेला आहे ना आपण चौकोनी चिरून, तो मस्त असा फ्राय करून घेऊया. पटकन होतं कारण तेल आपण छान असं तापवलेलं आहे. अगदी एखाद मिनटामध्ये हा कांदा छान फ्राय होऊन निघतो. तो काढून घेऊया आणि आता ढोबळी मिरची घालूया. ढोबळी मिरची मात्र तळत असताना आपण पूर्णपणे याला तळायचं नाही आहे अगदी हे शेवटपर्यंत शंभर टक्के, तर अगदी अर्धवट अशी ही ढोबळी मिरची आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे मग बघा आपल्या भाजीमध्ये ही जी मिरची आहे त्याचा हिरवा कलर खूप छान दिसतो आणि जराशी करकरीतसुद्धा चवीला छान लागते. तर आता राहिलेल्या तेलामध्ये आपण मी इथे एक चमचा तूप घातलेला आहे. तुमच्याकडे जर बटर असेल तर बटर वापरा, माझ्याकडे तूप बटर अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे तूप वापरलं. आता त्याच्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट घालूया. कांद्याची पेस्ट पटकन याच्यामध्ये मस्त अशी शिजते. त्याचबरोबर आपण इथे खडे मसाले वापरणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही दालचीन, स्टारफूल असं खडे मसाले वापरू शकता, जेणेकरून भाजीमध्ये या मसाल्यांची चव छान उतरेल. कांदा इथे आपण भाजून घेतलेला आहे. टोमॅटो आपण प्युरी ज्या वापरलेल्या आहेत त्याच्याऐवजी तुम्ही तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही चौकोनी कांदा, चौकोनी टोमॅटो चिरून छान तेल सुटेपर्यंत भाजू शकता. आपल्याला हे फास्टमध्ये ही रेसिपी करायची आहे, पटकन करायची आहे, म्हणून इथे आपण ह्या प्युरी करून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये टोमॅटो पण घालून कांदा आणि टोमॅटो छान असा तेलामध्ये मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. यावेळी सगळीकडे मसाले उडू नयेत म्हणून झाकण लावलं. आता इथे जवळजवळ अडीच ते तीन चमचे आपण लाल तिखट घालत आहोत. हा घरगुती कोल्हापुरी स्टाईलचा कांदा लसूण मसाला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर कलर बघा किती छान आलेला आहे. कांदा लसूण मसाला आपण कोल्हापुरी स्टाईलचा वापरलेला आहे आणि त्यातही तो घरगुती आहे, त्यामुळे कलर मस्त आलेला आहे. पण आपल्याला आता ही एवढी ग्रेव्ही पुरणार नाही आहे म्हणून इथे आपण अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये तयार जो आपला पनीर मसाल्याचं पॅकेट मिळतं त्यातलं अर्धं पॅकेट इथे आपण वापरणार आहोत. तर याची मस्त असं आपण मिक्स करून घेऊया आणि याची छान अशी जी पेस्ट आहे ती आपल्याला या ग्रेव्हीमध्ये वापरायची आहे. मस्त गुठळ्या वगैरे काही न होता मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आणि आपण जो मसाला तयार करायला ठेवलेला आहे ग्रेव्ही त्याच्यामध्ये हे घालूया आणि मस्त असं परतून घेऊ.
तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. आपण मसाले जितके छान भाजू ना तितकी भाजीला चव खूप छान येते. आता याच्यामध्ये अगदी किंचित थोडीशी चिमूटभर साखर घातली. साखरेमुळे कट मस्त येतो, भाजी लाल दिसते आणि शिवाय चवसुद्धा चांगली येते. आता याच्यामध्ये आपली ग्रेव्ही तर छान तयार झालेली आहे, कटसुद्धा आला. याच्यामध्ये सगळ्या गोष्टी घालूया. अगोदर आपण फ्रोझन मटार घातले, नंतर ढोबळी मिरची आणि कांदा हे सगळं याच्यामध्ये घालूया आणि अगदी एक दोन मिनिट हे आपलं याच्यामध्ये शिजू द्यायचं आहे. मस्त ग्रेव्ही किती छान कलरला झालेली आहे बघा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
आता आपली ही रेसिपी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये फक्त पनीर घालायचं आहे. पण आहा, आपल्याला हे पनीर तळून घ्यायचं नाही आहे. जर तळून घेतलं ना तर हे पनीर खूप चिवट होतं, वातट होतं. म्हणून आपण तव्यावरती दोन चमचे तूप घालून त्याच्यावरती हे पनीर टॉस करून घेतलेलं आहे. मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता हे पनीर आपण ह्या भाजीमध्ये घातलं. अगदी एखाद मिनिट हे आता शिजवून घेऊ आणि तुम्ही बघू शकता कलर भाजीला खूप सुरेख आलेला आहे आणि थिकनेससुद्धा खूप छान आलेला आहे. ही भाजी आहे ना, ही तुम्ही रोटी, पराठा, नान किंवा जिरा राईससोबत एन्जॉय करू शकता. त्याचबरोबर याच्यावरती कोथिंबीर लास्टला घातलेली आहे. कसुरी मेथी जर चुरडून घातली तर ही भाजी अतिशय सुंदर लागते, चवीला तरी आहा हा अगदी अप्रतिम. तर या पद्धतीने पनीर मसाला झटपट आणि कमीत कमी साहित्यामध्ये तुम्ही नक्की बनवून पहा. आणि हो, आजची जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.